नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. श्रेयस सावर्डेकर, चिपळूण.
कुठून आलाय? चिपळूणवरून आलाय.
हां, रात्री.
कधी निघाला होता? मुक्कामी झालाय का इथं?
हां, आता पोचलो एवढंच.
बरं, कोणकोणते नंदी आणलेत आज?
आज नागेशेठ आले आहेत आणि पतंगराव आहे.
हां, मित्रांनो नाग्या शेठ आणि पतंगराव या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालेत. कसं नियोजन आहे दोघांचंच
अं, नियोजन पैरा मुंबईचे पैरे आहेत दोघांना पण.
पायऱ्याचं? दोघांना वेगवेगळे पायरे आहेत का?
होय.
मग ह्याच्या आधी कधी जोडी पळाली आहे का?
त्याच्या आधी वडगावला पळालो आपण, वडगाव हवेलीला.
बर, हां हां,
अं, बरेचसे माळशे आपल्या ह्याचं चोराडीचं मैदान, अमरापूर मैदान तर आहे.
बरं बरं बरं
अजून अं, गुलाल नाही, ठीक आहे.
बरं. कोणत्या गटात पळणार काय?
सत्तर गट आहे.
सत्तरावा गट आहे. मित्रांनो थोड्या वेळात मैदान चालू होईल, त्यावेळेस ही जोडी तुम्हाला मित्रांनो मैदानामध्ये पळताना दिसेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानामध्ये बावधनकरांचा लक्ष देखील मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार, किती वाजता आलाय?
नमस्कार. सकाळी पाच वाजता आलोय.
पाच वाजता आलाय.
हो.
काय कसं नियोजन आहे लक्षाचं आज?
आज काय चांगलंच नियोजन आहे.
कोणाबरोबर पळणार आहे?
आज आबा डोंगरे यांच्या नांद्याबरोबर.
नांद्याबरोबर पळणार आहे.
हो.
पेडगाव हिंदकेसरीला गुलालाचा मानकरी ठरला होता नांद्याबरोबर.
हो.
ह्याच्या आधी कधी पळाली का गाडी?
नाही, फर्स्ट टाइम पळणार आहे.
पहिल्यांदाच पळणार आहे ना?
हो.
मग काय कोणत्या गटामध्ये आहे काय?
आत्ता बघू, त्रेपन्नमध्ये चालले पळायचं.
बरं, त्रेपन्नमध्ये चिट्टी आहे का?
हो.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो नांद्या आणि लक्षाची गाडी मित्रांनो पळताना दिसेल थोड्या वेळामध्येच. पहिल्यांदाच साज पळणार आहे या हिंद केसरीच्या मैदानामध्ये. मित्रांनो महान भारत केसरी आणि हिंद केसरीचा मानकरी डॉर्लीकरांचा हरण्या हरण्या देखील या जुना बैलपोळा हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झाला, बघू शकताय. आणि एक टॉपची गाडी आज मित्रांनो पळताना दिसेल आपल्याला. वेगाचा शेवट सर्जा आणि डॉर्लीकरांचा हरण्या ही गाडी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहेत. शेट पण आलेत मित्रांनो, बघू शकताय. मित्रांनो आपणा सर्वांचा आवडता दशम हिंद केसरी बकासूर जुना बैलपोळा माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकता मित्रांनो. बकासूर मित्रांनो दाखल झाला आहे या जुन्या बैलपोळा मैदानामध्ये. बकासूर आणि कारोणीकरांचे चिक्या एक टॉपची गाडी मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसेल. मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजाभाई आणि भुंगा दोन्ही पण मित्रांनो या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. तेजा आणि भुंगा डॉन.
विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचं काळीज, तेजाबाई आणि भोंगा या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाले. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस डबल हिंदकेसरी लखन पण या जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. आम्ही चार वाजता.
चार वाजता निघाला होता. कसं आज लखनचं नियोजन आहे?
नियोजन चांगलं
कोणावर पळणार आहे आज?
आहे. नवीन चेअर आहे.
नवीन बरोबर पळणार आहे का? म्हणजे ह्याच्या आधी कधी पळाली नाही का गाडी?
नाही.
पहिल्यांदाच पळणार आहे. कुठल्या गटात काय?
तेहतीस गट.
तेहतीसमध्ये पळणार आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, लखन देखील या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानात दाखल झाला आहे. आज नवीन चेहऱ्याबरोबर पळताना दिसेल गट क्रमांक तेहतीसमध्ये, बघू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार दादा. गणेश गटकुले, शिरगाव मावळ.
कुठून आलाय? शिरगावहून आलाय.
हो.
कधी निघाला होता काय?
अकरा वाजता निघालो होतो.
काल रात्री अकरा वाजता.
हो.
म्हणजे आज मुक्कामीच होता का इथं?
मुक्कामी होतो इथं.
मग कसं नियोजन केलं आज? कोणता नंदी आणलाय
नियोजन हे टॉपचंच आहे. आज निंबूतमधला पैलवान आहे.
याच्याबरोबर का?
हो.
याचं नाव काय?
राणा.
मित्रांनो, राणा देखील या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानात दाखल झाला आहे आणि पहिल्यांबरोबर पळताना दिसणार. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
तेहतीसव्या गटात तास नंबर नऊ.
अडतीसमध्ये तास नऊमध्ये आहे का?
अडतीसमध्ये. हो.
ह्याच्या आधी कधी गाडी पळाली आहे काही?
ह्याच्या आधी नाही पळाली गाडी, पहिल्यांदाच आहे नाही का.
पहिल्यांदाच पळणार आहे. बरं, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. संदीप घुले, मावळ.
कुठून आलाय? मावळवरून आलाय. किती वाजता निघाला होता?
काल दुपारी एक वाजता मुक्कामीच होतो.
मग मुक्कामीच होता इथं. मग कोणती बैल घेऊन आलाय आज?
आज काली आणि हे हरण्या घेऊन आलो.
मित्रांनो, मावळकरांचा काली आणि हरण्या या जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन दोघांचाच पैरे वगैरे?
दोघांनी हे हेच गाडी पळणार आहे आपली घरची गाडी.
घरचीच गाडी आहे का तुमची? मित्रांनो, हा घरचा साज तुम्हाला आज या हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. गट क्रमांक काय आहे? कोणत्या गटात पळणार?
गट क्रमांक आता अजून ठरलं नाही कोणत्या गटात पळायचं ते.
बरं बरं. याच्या आधी कधी एकत्र गाडी पळाली आहे का?
नाही, आज पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच पळणार. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, घरचाच साज आहे, पहिल्यांदाच हिंदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसेल.